पुढची बातमी अहिल्यानगरमधून. अतिवृष्टीचा तडाखा सोसणारा आणखी एक जिल्हा. कुणाच्या शेतामध्ये उभा झेंडू कुजला तर कुणाचं कांद्याचं पीक पाण्याखाली गेलंय. नुकसानीच्या कहाण्यांची यादी न संपणारी आहे. एबीपी माझाच्या प्रतिनिधींनी फील्डवर उतरत अहिल्यानगरचा पूर कॅमेऱ्यामध्ये कैद केलाय. पाहूया.
अहिल्यानगरच्या Shevgaon तालुक्यातील Devtakdi मध्ये हेलिकॉप्टरच्या घिरट्या सुरू होत्या. चोहोबाजूनं पाण्यानं वेढलेल्यांची सुटका करण्यासाठी हे हेलिकॉप्टर आलं होतं. घरात पाणी, शिवारात पाणी आणि डोळ्यातही पाणी, अशी अवस्था पावसानं Ahilyanagar जिल्ह्यातल्या कैक गावांची केली. हा रोजचा रहदारीचा रस्ता, मात्र मुसळधार पावसानं रस्त्याची नदी केली. Nevasa Shevgaon तालुक्यांना जोडणारा पूल पाण्याखाली गेल्यानं अनेक गावांचा संपर्क तुटला. जिवंत असताना संकटाच्या डोहात ढकलणाऱ्या अतिवृष्टीनं मृत्यूनंतरही पाठ न सोडण्याचं ठरवलेलं दिसतंय. सीना नदीला पूर आल्यानं स्मशानभूमीतही पाणी शिरलं, त्यामुळे पाण्यात अंत्यविधी उरकण्याची वेळ नागरिकांवर ओढावली. सूर्यकांता नदीला आलेल्या पुरामुळे रस्ता पाण्याखाली गेला, तरी देखील एका पठ्ठ्यानं फॉर्च्युनर पाण्यात घालण्याची नसती उठाठेव केली. अखेर गाडी पाण्यात अडकल्यानंतर त्यानं जीव वाचवण्यासाठी आरडाओरड सुरू केली. ग्रामस्थांनी वेळीच धाव घेतल्यानं त्याचा जीव वाचला. पाण्यात अडकलेल्यांना वाचवण्यासाठी बचाव पथकाकडून शर्थीचे प्रयत्न सुरू होते.
एक दिवसांच्या विश्रांतीनंतर काल मध्यरात्री पुन्हा एकदा Ahilyanagar जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस झालेला आहे. त्यामुळे जामखेड असेल, पाथर्डी असेल, Shevgaon असेल, त्याचबरोबर नगर शहराला या पावसाचा फटका बसलेला आहे. मी सध्या सीना नदीच्या पात्राच्या शेजारी आहे आणि त्या ठिकाणी जर बघितलं तर अक्षरशः Netti चौकापर्यंत म्हणजे जवळपास चारशे मीटर अंतरावरती जे आहे तर ते पाणी इथपर्यंत आल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. अक्षरशः दुकानांमध्ये देखील पाणी शिरलेलं आहे आणि नगर कल्याण महामार्ग जो आहे तर तो वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. नगरकर आहेत आपल्यासोबत, त्यांच्याशी बोलणार आहोत. काय परिस्थिती नेमकं?
आज या ठिकाणी एकदम भीषण परिस्थिती आहे. एकोणीसशे शहाण्णव नंतर पहिल्यांदाच या नेप्ती चौकामध्ये पाणी येऊन थडकलेलं आहे.
या ठिकाणी जर पाहिलं तर प्रत्येक शेतात गुडघ्या एवढं पाणी साचलेलं आहे. मी आत्ता ज्या शेतात उभा आहे ती फुलाची शेती आहे. जसं जर पाहिलं तर आगामी दसऱ्याच्या पार्श्वभूमीवर ही फुलं बाजारात येणार होती, मात्र काल संध्याकाळपासून सुरू झालेल्या या पावसात जवळपास गुडघाभर पाण्यामध्ये ही सगळी फुलशेती आता वाहून जाण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. जे फुलं या ठिकाणी भरलेली आहेत ती देखील आता काही उपयोगाचे नसल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलंय. त्यामुळे राहता तालुक्यात काल रात्रीपासूनच मोठ्या प्रमाणात पावसानं जोरदार हजेरी लावली.
झेंडूप्रमाणे कांदा पिकाचंही भरपूर नुकसान झालं.
या पावसामुळं कुठेतरी शेतकऱ्यांचं जे वावर आहे ते अक्षरशः आता ज्या ठिकाणी शेत पिकं होते त्या ठिकाणी तलाव झालाय की काय अशी परिस्थिती सध्या या ठिकाणी दिसून येते. आता मी राहता तालुक्यातील खडकेवाके शिवारात आहे. या ठिकाणी जर पाहिलं तर हे कांदा पीक आहे. हे कांदा पीक नव्वद दिवसाचा हा कांदा होता. जवळपास साठ ते पासष्ट दिवस हे पीक लावून झाले होते आणि अवघ्या पुढच्या पंधरा ते वीस दिवसात यातून जे पीक निघणार होतं त्यानंतर शेतकऱ्याला त्यातून मोठा फायदा देखील होणार होता. कमीत कमी आता माझ्या गुडघ्यापर्यंत पाणी आले, म्हणजे जवळ आपण जर पाहिलं तर जो काही हा कांदा या ठिकाणी येणार होता अक्षरशः या कांद्याची माती झाल्याचं चित्र दिसून येत आहे.
अतिवृष्टीच्या कचाट्यात सापडणाऱ्या जिल्ह्यांची, तालुक्यांची आणि गावांची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. त्यामुळे सरकार आणि प्रशासनाला दिवसरात्र एक करून आणि रक्ताचं पाणी करून काम करावं लागणार आहे. Sunil bhongal सह Nitin ojha, Abp majha.